शिवनगरी जळगाव सपकाळमध्ये आज विनय माध्य व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळाला. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. का बंदोबस्त आहे म्हणून पाहायला गेलो तर 200-250 पोलीस मित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. बरं, का आले असेल, कशामुळे आले असेल, काय झालं असेल, हे प्रश्न खूप सतत होते. मग कळालं, गायरान जमिनीवरील अतिक्रम हटवले जाणार होते. अनेक दिवसापासून प्रलंबित विषय मार्गी लावल्या जाणार होते. मोठ्या संख्येने पोलीस बंद आणि सीआरपीएफ जवान सुद्धा दाखल झाले होते. शिवनगरी जळगाव सपकाळ गावामध्ये कुठलाही अनुचित प्रकार न घडता प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती गावकऱ्यातर्फे करण्यात आली होती. मग काय, आमची सुरुवातच रामकृष्ण हरीने झाली म्हटलं. ज्ञानेश्वर टेलरचं गायरानाबद्दल काय मत आहे ते जाणून घेऊया.
हे चांगलं काम आहे.
काऊन चांगलं काम आहे? तुम्ही काढेल नाही का?
नाही, एक तास बी काढलेलं नाही.
मग काढणार आहे का?
नाही.
का बरं?
ही सरकारी प्रॉपर्टी.
का पोलिसांचा वियोग?
नाही, सरकारी प्रॉपर्टी सरकारने ताब्यात पाहिजे. 100% पूर्ण खाली झाली पाहिजे.
दुसऱ्या बाजूला योगेश जेसीबी घेऊन गायरानात जात होता. कसं आहे ना, एवढा मोठा ब्लॉग बनवतोय म्हटल्यावर पोलीस मित्रासोबत सेल्फी तर व्हायलाच पाहिजे. एसडीएम, तलाठी, ग्रामसेवक, एपीआय, पीएसआय, कॉन्स्टेबल आणि होमगार्ड असे अनेक कर्मचारी या ठिकाणी हजर झाले होते. नंतर जेसीबी ड्रायव्हर यांना बोलावण्यात आले आणि ज्यांची त्यांची कामं त्यांना समजून सांगण्यात आली. कसं आहे ना, आपण पण शूटिंग मध्ये यावं म्हणून आपण पण नान करून टाकला. हेच ते गायरान, 400 ते 500 एकर असलेलं. या ठिकाणी पूर्णपणे लोकांनी अतिक्रम करून टाकलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला ती व्हॅन दिसते ना, ती पोलीसवाल्यांची व्हॅन. आता पोलीसवाल्यांची गर्दी वाढतच चालली होती. एका पाठोमाग एक एक ट्रॅक्टर, जेसीबी आणि गाड्या येत होत्या. तर या ठिकाणी आपल्याला घरे आणि झोपड्या बांधलेल्या दिसत असतील. नंतर जेसीबी, ट्रॅक्टर झोपड्या आणि घरे पाडण्यासाठी पुढे येत होते, तसे लोकांचा विरोध वाढत चालला होता. नंतर पोलीस मित्रांनी आम्हाला या ठिकाणाहून जायचं सांगितलं. कसं आहे ना, त्यांच्या कामामध्ये अडथळा नको. आम्ही बी सहकार्य करून बाजूला गेलो. पटलं तर ठीक आहे, नाही तर सोडून द्या. फक्त या ठिकाणी राजकारण यायला नको. कसं आहे ना, गायरानाचा प्रश्न हा मार्गी लागलाच पाहिजे. मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो. रामकृष्ण.